राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. पुढील 3 दिवस अवकाळी पावसाचे पश्चिम महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगरला हजेरी, 30 जिल्ह्यांना येलो अलर्ट. राज्यामध्ये सलग तिसऱ्या दिवशी मंगळवारी ढगाळ वातावरण कायम राहिल्याने मुंबईसह अनेक ठिकाणी जीवाची काहली झाली. पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा तसेच मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर शहर आणि परिसरामध्ये वादळी वाऱ्यांसह अवकाळी पावसाने हजेरी लावलेली असून या 30 जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. यामध्ये पुणे, सातारा, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि गोंदिया या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट, तर उर्वरित 30 जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आता शेतकरी दादा झाले बांधावरूनच ऑनलाईन, 4 कोटी 35 लाख रुपयांचे दाखले घरबसल्या डाउनलोड. बुलढाणा जिल्ह्याची संभाव्य संलग्न पत योजना 6,696 कोटी रुपयांची. कृषी, उद्योग, गृहनिर्माण क्षेत्रासह प्रामुख्याने पतपुरवठा करण्यावर जोर. चिखली तालुक्यामध्ये पेरणीचे क्षेत्र दुपटीने वाढले, सोयाबीनचे क्षेत्र घटले, 2435 हेक्टरवर पेरणी. उन्हाळी पिकांवरती अवकाळीचे सावट, 2 दिवस येलो अलर्ट जारी. हवामान खात्याचा अंदाज, ढगांनी झाकला सूर्य. कर्जमाफीची घोषणा, सातबारा कोरा कधी होणार? युवा शेतकऱ्यांचा सवाल. शेतकऱ्यांच्या समस्येवर उपाययोजना हव्यात. शेतकऱ्यांच्या अनेक समस्या प्रलंबित असून कर्जाचा बोजा हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. उद्योगपतींचे कर्ज माफ होते, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही. नेत्यांकडून केवळ कर्जमाफीची घोषणा केली जाते, परंतु शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कधी होणार असा थेट सवाल शेतकरी वर्गामधून केला जात आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना आता आवाज उचलणे गरजेचे आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने या व्हिडिओखाली एक कमेंट नक्की करा की सरसकट कर्जमाफी जाहीर झालीच पाहिजे. ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्यांच्या पोटात भीतीचा गोळा, फळपिकांवर रोग, किडीचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता. पेठ तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचे प्राधान्य सौरपंपांना, विजेचा वापर सुद्धा घटला. जीर्णपोल, लोंबकळणाऱ्या तारांमुळे वारंवार वीज पुरवठा होतो खंडित, उपाययोजनांची मागणी. सततचे ढगाळ वातावरण हळदीच्या मुळावर, हळदी काढणीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू. शेतकऱ्यांची मागणी की किमान 20,000 रुपये तरी हळदीला भाव द्यावा. यंदा मिरचीची 25% अधिक होणार लागवड. भोकरदन तालुक्यामध्ये यंदा पावसाळ्यात दमदार पाऊस झाल्याचा परिणाम. अवकाळी पावसाच्या धास्तीने पिकांची सोंगणी सुरू. हस्तपोखरी परिसरामध्ये उन्हाळी बाजरी, गहू पीक काढणीला सुरुवात. उदगीरामध्ये सोयाबीन 4370 तर हरभऱ्याच्या दरामध्ये आली तेजी. शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित. गुढीपाडव्यामुळे बाजार समितीमध्ये शेतमालाची आवक वाढली. बापरे, शेतपिकाच्या नुकसान भरपाईसाठी 4146 अर्ज दाखल. वन्य प्राण्यांकडून झालेल्या शेतपिकाची नुकसान भरपाई करण्यात यावी या मागणीसाठी 4146 शेतकऱ्यांनी नागभीड व वन विभागाकडे अर्ज केलेले आहेत. यामधील 3353 अर्जांना आता मंजुरी मिळालेली आहे.
शेतकऱ्यांनी भरले 205 कोटी रुपयांचे पीक कर्ज, 35 कोटी शिल्लक. खरीपामध्ये 240 कोटी रुपयांच्या पीक कर्जाची खरीपामध्ये वाटप. लोकसभा व विधानसभा निवडणुकीदरम्यान सर्वच प्रमुख राजकीय पक्षांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची घोषणा केलेली होती. त्यामुळे पीक कर्जाची उचल केलेल्या शेतकऱ्यांनी कर्जमाफी मिळेल या आशेपोटी पीक कर्जाची परतफेड केलेलीच नाही. त्याचा परिणाम आता पीक कर्ज परतफेडीवर झाल्याचा दिसून येत आहे. सौर ऊर्जा कृषी पंपाची सक्ती नको, नवीन वीज जोडणी देणे बंद. शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर, डिमांड नोट भरून सुद्धा जोडणी नाही. यवतमाळमध्ये मुद्रांक शुल्काच्या दरात 2 ते 5 टक्क्यांपर्यंत वाढ. मालमत्ता खरेदी विक्री महागणार, व्यवहारावरून ठरणार वाढीव दर. पीक कर्जाबाबत सरकारचे घुमजाव, वणी तालुक्यातील शेतकऱ्यांचा झाला भ्रमनिरास. कर्जमाफीच्या अपेक्षेने कर्जाची रक्कम भरली नाही, बँका नव्या कर्जाचे वाटप थांबवणार. कांदा निर्यातवाढीसह दरवाढीची अपेक्षा, 20% निर्यात शुल्क रद्दची अंमलबजावणी सुरू, प्रदीर्घ कालावधीपासून प्रतीक्षा. नांदेडमध्ये नव्या हळदीला 14,000 रुपयांचा दर, 4,500 क्विंटल आवक, हरभरा सोयाबीन हमीदराच्या खाली. सोने 94,000च्या घरात, व्यापारी अनिश्चिततेमुळे गुंतवणूकदारांची मागणी वाढली. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणखी 46,000 नागरिकांना मिळणार रेशनचे धान्य. राज्य शासनाने इष्टांक वाढवला. राज्यामध्ये 5,96,000 नागरिक धान्यासाठी ठरणार पात्र. खंडाळा जिल्ह्यामध्ये वळवाचे थैमान, गहू ज्वारीचे मोठ्या प्रमाणात नुकसान. खटाव, औंध, पुसेगाव, वडूज, मायणीला झोडपले, खंडाळ्यात सुद्धा बरसला. सातारा जिल्ह्याच्या साखर निर्मितीमध्ये मोठी घट. 17 कारखान्यांकडून यंदा 91,50,027 क्विंटल साखर निर्मिती. कराड परिसराला वादळी पावसाचा तडाखा, ठिकठिकाणी पडझडीच्या घटना, आंबा, टमॅटो, काकडीचे मोठे नुकसान. जंगलातील कामांना मिळेनात मजूर, ग्रामीण रोजगार हमी योजना निष्फळ, वन विभाग राज्य योजनेचे वापरणार पैसे. आल्याचे दर कोसळल्याने शेतकरी मेटाकुटीला, प्रति किलोस केवळ 20 ते 22 रुपये दर, उत्पादक बनले कर्जबाजारी, अनुदान देण्याची मागणी. सांगोल्यामध्ये महाराष्ट्र सिंचन परिषदेचे आयोजन, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित राहणार. 21वी महाराष्ट्र सिंचन परिषद. ढगाळ वातावरणामुळे कांदा उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये सापडले. सुरक्षित साठवणुकीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू. आता सद्यस्थितीमध्ये कांद्याची काढणी सुरू असताना अचानक ढगाळ वातावरण झाल्यामुळे शेतकरी चिंतेमध्ये सापडलेले आहेत. साठवणूक ठेवलेला कांदा जर पावसाने भिजला तर मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. त्यामुळे आम्ही तातडीने कांदा प्लास्टिकने झाकण्याचे काम हाती घेतलेले आहे, असे शेतकरी वर्गामधून सांगितले जात आहे. अपात्र लाभार्थींना घरकुलासाठी पुन्हा संधी. वैजापूर तालुक्यामध्ये 1 एप्रिलपासून ग्रामपंचायत अधिकारी करणार गावामध्ये सर्वेक्षण. बांधकाम कामगार योजनेच्या लाभासाठी बनावट शिक्का, उंडणगाव परिसरातील घटना, ग्रामविकास अधिकाऱ्यांची पोलिसांमध्ये तक्रार. आजचा दिवस सुद्धा गारपिटीचा, राज्यामध्ये अनेक भागांसाठी हवामान विभागाचा इशारा.
खर्च लाखाचा अन भाव मातीमोल, शेतकरी हवालदिल. कांद्याने आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी, शेतकरी बेहाल, व्यापारी मालामाल. शासकीय कागदपत्रांचे शुल्क आता 100 रुपये, आपले सरकारवर सेवा केंद्राची दरवाढ. सध्याच्या 20 रुपये शुल्काच्या तुलनेमध्ये सुधारित सेवा शुल्क आता 50 रुपये करण्यात आलेले आहे. तसेच घरपोच सेवा शुल्क आता 100 रुपये लागणार आहे. वसतिगृहामधील 144 विद्यार्थ्यांना मिळाला आहारासाठी निधी. अल्पसंख्याक विभागाकडून निधी वितरणास मान्यता. 9 जिल्ह्यांमधील विद्यार्थ्यांना मिळणार लाभ. PFमधून मुदतीआधी काढा 5 लाख रुपये, EPFकडून ऑटो क्लेम मर्यादा वाढवण्यास मंजुरी. प्रतीकने तोंडावर लघुशंका केली, छातीवरती उडी मारली. संतोष देशमुख हत्या प्रकरण, सुदर्शन घुलेच्या कबुली जबाबामधून आणखी एक मुद्दा समोर आला. चाटेशी दोनदा बोलणे झाल्याचेही केले मान्य. गित्ते गँग हर्सुलला तर आता आठवले गँगला सुद्धा नाशिकला हलवले. प्रशांत कोरटकर याचा जामीन अर्ज फेटाळला. कळंबा कारागृहामधील मुक्काम वाढला, पुन्हा फरार होण्याची शक्यता. नक्षलवाद्यांचा प्रभाव उरला आता फक्त 6 जिल्ह्यांमध्येच. गृहमंत्री अमित शहा यांची मोठी घोषणा. 31 मार्च 2026 पर्यंत होणार नायनाट. बुलढाणा जिल्ह्यामध्ये उन्हाळी पिकांचा पेरा वाढला. 24,000 हेक्टर क्षेत्रावर पेरणी. गतवर्षीच्या तुलनेमध्ये पेरणी क्षेत्र 60% वाढले. मेहकर तालुक्यात भुईमुग मुगाचा बोलबाला. गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा पेरा वाढला. बुलढाणा तालुक्यामध्ये वाढला ऊसाचा गोडवा. यंदा 188 हेक्टर क्षेत्रावर नवीन ऊसाची लागवड. बाजारपेठेमध्ये टोमॅटोचे दर गडगडले, शेतकऱ्यांची चिंता वाढली, मदतीची मागणी, शेतकऱ्यांना आर्थिक फटका. शेतकरी म्हणतात प्रकल्पाचे काम करण्यापूर्वी जमीन मोजा. अडाण नदीपात्रामधील निर्माणाधीन 3 बॅरेजच्या कामांमध्ये अडचणी उद्भवण्याची शक्यता. शासन म्हणते पीक कर्ज फेडायचे, मग कुटुंबासह किडण्याच विकतो. आडोळीच्या शेतकऱ्यांचे थेट मुख्यमंत्र्यांना पत्र. ई पशु ॲप्लिकेशनचे अनावरण. पशुवैद्यकीय दवाखान्यांच्या दैनंदिन कामांची नोंद होणार आता मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे. श्री यशवंत शेतकरी विकासला 9, शेतकरी विकास पॅनलला 6 जागा. सटाणा बाजार समितीमध्ये निवडणूक. जादुई आकड्यासाठी हमाल मापारी सदस्यांच्या मताला किंमत. उमराणे बाजार समितीचे लिलाव आजपासून पूर्ववत. निर्यात शुल्क शून्य केल्याने दरवाढीबाबत उत्सुकता. तिची वीज वसुली थांबवा अन्यथा आंदोलनाचा इशारा. उपकार्यकारी अभियंता सुनील राऊत यांना निवेदन. ग्राहकांना नाहक त्रास. आता फायलींचा प्रवास टळणार, डिजिटल स्वाक्षरी लागू होणार. ऑफलाईन प्रवासाला ब्रेक, लवकरच आता ॲप्लिकेशनची निर्मिती. 5 शेतकऱ्यांना ताब्यामध्ये घेऊन समांतर जलवाहिनीचे काम सुरू. उसनी धरणाजवळ 8 दिवस बंदोबस्त. शेतामध्ये जेसीबीने खोदाई, लवकरच टाकणार पाईप. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील विविध भागांमध्ये अवकाळी पाऊस, वीज पडून म्हैस ठार, तर शहरामध्ये अवकाळी पावसामुळे तारांबळ उडाली. चाटेमुळे राष्ट्रवादी दादा गटाची प्रतिमा डागाळली. बीडची कार्यकारिणी बरखास्त, नवे पदाधिकारी कधी निवडणार?
नशिबानं साथ दिली आणि प्रतीक्षा यादीमधून पोराची लॉटरी लागली. RTE मोफत प्रवेश. प्रतीक्षा फेरीमधील प्रवेशही संत गतीने. दुसरी फेरी लवकरच सुरू होणार. आडातच नाही तर पोहऱ्यामध्ये कसे? उन्हाळ्यामधील संभाव्य टंचाई. 52 दशलक्ष घमी पाण्यावरती हिंगोलीकरांना भागवावी लागेल तहान. तुमचे जन्म नोंदणी प्रमाणपत्र योग्य आहे का? तपासणी करून घ्या. बांगलादेशी जन्म प्रमाणपत्र घोटाळा समोर आल्यानंतर प्रशासन झाले सतर्क. मनरेगाला लागली घरघर. मजुरांचे तब्बल 4.5 कोटी थकले. किनवट तालुका 6 महिन्यांपासून कुशल कामांची 18 कोटी 75 लाखांची बिले प्रलंबितच. निकषानुसार घरकुलाचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा. प्रधानमंत्री आवास योजना पात्र कुटुंबांचे सर्वेक्षण सुरू. घरकुल लाभार्थ्यांना 5 ट्रॅक्टर रेती मोफत सुरू. 1640 लाभार्थ्यांची यादी अपलोड. 0 रुपयामध्ये योजना. मला सुद्धा 5 ट्रॉल्या मोफत रेती हवी असेल तर कशा प्रकारे तुम्ही लाभ घेऊ शकता बघा. प्रत्येक ग्रामपंचायत अंतर्गत घरकुल लाभार्थी ठरवण्यात आलेले आहेत. ज्यांना बांधकामाची परवानगी मिळालेली आहे अशा लाभार्थ्यांना शासनाच्या धोरणानुसार 5 ब्रास रेती मिळत आहे. ग्रामपंचायत स्तरावरून मंजूर लाभार्थ्यांची यादी पंचायत समितीला पाठवली जाते. पंचायत समितीमधून तहसील कार्यालयामध्ये पाठवली जाते. लाभार्थ्यांचे पूर्ण नाव, त्यांचा मोबाईल क्रमांक व आधार क्रमांक नोंद केलेला असतो. लाभार्थ्यांना मोबाईलवरून माहिती पुरवली जाते. लाभार्थ्यांनी जवळच्या सेतू केंद्रामध्ये अर्थात आपले सरकारला जाऊन आपल्या नावाची खनिज पावती घ्यायची आहे. कडधान्यांना हमीपेक्षा कमी भाव, कसं होणार शेतकऱ्यांचे राव? खर्चामध्ये वाढ मात्र बाजारभावामध्ये घट, शेतकरी आर्थिक संकटामध्ये. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 5,500 वर विद्यार्थ्यांना 1 कोटी रुपयांची शिष्यवृत्ती वाटप. मेगा पाणलोट प्रकल्पांतर्गत शेतकऱ्यांना गांडूळ खत तसेच भेटचे वितरण. सेंद्रिय शेतीला नवसंजीवनी. देवरी तालुक्यातील 67 गावांमध्ये प्रकल्प. बचत गटामधील महिलांकडून लूट. बचत गट आले मेटाकुटीला. प्रकल्प अहवाल तयार करण्यासाठी घेतले जातात पैसे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पशुगणना 100% पूर्ण. 887 गावामध्ये पशुगणना. मागील वर्षीच्या तुलनेमध्ये पशुधनामध्ये घट झाल्याचा प्राथमिक अंदाज. वैभववाडीमध्ये विजांसह वादळी पाऊस. बागायतदार हवालदिल. वातावरणामध्ये गारवा. कराडामध्ये वडवाने झाडे पडली, तारा तुटल्या. वादळी वाऱ्यांसह पावसाने झोडपले. तारा तुटल्याने शहराचा वीज पुरवठा खंडित. गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. संपूर्ण राज्यामध्ये लवकरच धावणार ई बाईक टॅक्सी. 1 लाखांपेक्षा अधिक लोकसंख्येच्या शहरामध्ये परवानगी. मंत्रिमंडळाची मान्यता. धनंजय मुंडे यांच्याकडून पंकजा यांच्याविरुद्ध सुपारी. अंजली दमानी यांचा गौप्यस्फोट. सातारा जिल्ह्यामध्ये वडवाचे थैमान, पिकांना मोठा फटका. तासगावामध्ये गारपीट. कोल्हापूर ग्रामीणमध्ये धुवाधार. मला मारण्यासाठी बिश्नोई गँगला बीडमध्ये बोलवले. भाजप आमदार सुरेश धस यांचा गंभीर आरोप. आमदार धनंजय मुंडेवर नाव न घेता टीका. आता समृद्धी महामार्गावरील प्रवास महागला. मंगळवारपासून टोलमध्ये 91% दरवाढ लागू. पोषक वातावरणामुळे आंब्याची झाडे बहरली. आंबा उत्पादकांच्या आशा पल्लवित. खवय्यांनी यंदा गावरान आंब्याचा गोडवा चाखण्यास मिळणार.
अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.